Hello, good morning guys. So guys, खूप उशीर झाला, मला कामाला जायचं आहे आणि टिफिन पटकन करायचं आहे. मुलाला सुद्धा स्कूलला जायचं आहे. तर टिफिनसाठी पटकन असं काय होणार आहे, पटकन होईल असं काय बनवू मी ते विचार पडले. तर मी चला बनवते पटपट, तर तुम्ही पण सुद्धा बघा. सो गाईस, टिफिन माझा झालेला आहे. आता मला जायचं आहे कामाला, कारण बससुद्धा या टायमाला येते. आठ वाजायला आले, मला बस आता पटकन पकडायची आहे. तर हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. सो चला पटपट मला जाऊ.